नमस्कार, welcome to my channel Shashi आर्म्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मी आहे शशिकांत वाट आणि आज आहे दिवस सोमवार. काल होती एकादशी, आम्ही काल नारायणपूरला जाऊन आलो आणि आज होती बारस. तर पत्नीनं म्हटलं की बारस आपण घरी न सोडता हॉटेलमध्येच सोडूया, तर काही वेगळा आनंद येईल. तर म्हणून तिचा ऑर्डर म्हणजे ब्रह्म ऑर्डर. तर चला, तर तिचा ऑर्डरचं पालन केलं आणि आम्ही निघालो हॉटेलमध्ये.
नाही, पण मग आपण भाजी टाकली करून त्याच्या काही नेहमी खातो ना आपण शाळेतल्या.
तर हॉटेलमध्ये जाताना विचार केला की कुठे जायचं बा, चांगलं हॉटेल कुठलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपण टेस्ट घेऊन पाहिलं की समजतं की कुठलं हॉटेल बेटर आहे आणि कुठलं त्यातलं फूड चांगलं आहे. तर असं डिस्कशन करता करता आम्ही गेलो हॉटेल अन्नपूर्णामध्ये, जे हायवेपाशी फार जवळ आहे.
राहुल तुला खोकला.
बघूया म्हटलं त्यातली टेस्ट कशी आहे, कारण रेनबो झालं, आमच्या गावात जेवढे रेस्टॉरंट आहे आहेत बऱ्याचपैकी चांगले आहेत.
हे सीधी बहुत ना.
तर रेनबो आमच्यासाठी जवळ असल्यामुळे आम्ही रेनबोमध्ये जातो.
कधी एखादी एखादी खा असं सवय पाहिजे बॉडी थोडीशी.
पण आज विचार केला, त्याचबरोबर पाहुणे होते, साळभाऊ होता आणि साळी होती. तर विचार केला सगळे मिळून जाऊया आपण हॉटेलमध्ये. तर आम्ही इथं निघालो आहे हॉटेलला जायसाठी. तर आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये आणि हे आहे हॉटेल अन्नपूर्णा, अगदी हायवेच्या बाजूलाच आहे. तर यातलं टेस्ट आणि यातलं फूड कसं काय आहे ते तुम्हाला मी सांगतो व्हिडिओच्या मार्फत. तर या हे बघा, माझं इंट्रोडक्शन ते सुरूच आहे. आम्ही काय काय गमती जमती केल्या बघा इथे. तर या ठिकाणी आल्यानंतर ओपन एरिया होता, वरती छप्पर होतं, मोकळं हवामान होतं, चांगलं वाटलं बसल्यावरती. आणि लोकं कसं हॉटेल म्हटलं की कसं प्रसन्नच पाहिजे, मोकळं पाहिजे, स्पेस पाहिजे असा. तिथं त्या ठिकाणी व्यवस्था होती. तर आम्ही ऑर्डर दिला आणि ऑर्डर दिल्यानंतर पहिल्यांदा मसाला पापडचा ऑर्डर दिला. म्हणजे स्टार्टर असलं म्हणजे कसं आहे, तोपर्यंत टाईमपास होऊन जातं. नंतर आमचा ऑर्डर आला, आम्ही सुरू केला होता. पण हे बघा, कधीकधी वेळ घालवण्यासाठी बरं आहे. तर सगळ्यांनी पहिले हाच पापड मग खाल्ला. हे खाईपर्यंत आमचं ऑर्डर आला आणि आम्ही त्याचा आस्वाद घेत आहोत. तर चांगलं आहे, ओपन एरिया आहे, ओपन लँड आहे आणि बऱ्याचपैकी चांगलं म्हणू शकतो आपण. हे बघा पूर्ण, आणि वरती आहे आपला चंद्र. तर ओपन एरियामध्ये जेवायला काही वेगळंच वाटतं, त्यात आपली फॅमिली असली तर अधिकच चांगलं. तर बघा आम्ही काय काय एन्जॉय करतो इथे.
Hi, welcome to my channel Shashi आर्म्यामध्ये आपलं सगळ्यात स्वागत आहे. तर आज आम्ही आलो होतो पत्नीसोबत हॉटेल अन्नपूर्णामध्ये बघायला. व्हिडिओच काढतो आता. स्लाईडवर बसते का? <laughs>
सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी. तर सांगा मला आजचा व्लॉग तुम्हाला कसा आवडला. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
राहुल तुला खोकला.
धन्यवाद.